विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला मेघदूत बंगल्यावर दाखल झाल्याची माहिती मिळते. विधानसभा उपाध्यक्ष असलेले Narhari Zirwal हे आता Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीसाठी ते सध्या मेघदूत बंगल्यावर दाखल झाल्याची माहिती मिळते. सीमा आढे आमच्या प्रतिनिधींकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. सीमा, आता Narhari Zirwal उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी दाखल झालेत, कशा संदर्भात ही भेट घेतली जाते?
नक्कीच काही वेळापूर्वीच Narhari Zirwal हे Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. या संदर्भात Narhari Zirwal यांना जेव्हा विचारलं की नक्की कशा संदर्भात ही भेट आहे, तर त्यांचं असं म्हणणं होतं की मतदारसंघामध्ये जे काही कामं रखडलेली आहेत त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी Devendra Fadnavis यांची काही दिवसांपूर्वी मी वेळ मागितलेली होती आणि त्या संदर्भातच मतदारसंघांमध्ये जे काही कामं आहेत, निवडणुका लागले आहेत दोन ते तीन महिन्यांमध्ये, त्या तत्पूर्वी लवकरात लवकर मतदारसंघातली कामं जी आहेत ती व्हायला पाहिजे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी Devendra Fadnavis यांची आज भेट घेणार आहे, अशी माहिती त्यांच्याकडनं मिळालेली आहे.
धन्यवाद सीमा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal आता Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी मेघदूत बंगल्यावर दाखल झालेत. अनेक विकास कामांच्या संदर्भात ही भेट घेत असल्याचं Zirwal यांनी म्हटलं.
काय नाशिकच काय म्हणजे काही ठराविक काही कारण?
Zee चोवीस तास.